लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या आठवड्यात नाशिक शहरातील अतिक्रमणे काढल्यानंतर आता मॉल परिसरातील अतिक्रमणांवर बुलडोझर फिरवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका सूत्रांनी दिली आहे. शहरात गेल्या आठवड्यात महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं सिडको नाशिक मध्य भागात सुमारे शंभर ते एकशे पन्नास व्यावसायिक दुकाने, आस्थापने, टपऱ्या यांच्यावर कारवाई झाली. त्यामुळे अतिक्रमणधारकांचे धाबे चांगलेच दणाणले. महापालिकेच्या पथकामार्फत छोटी मोठी अतिक्रमणे काढून त्यांचे साहित्य जप्त करण्यात आले. कॉलेज रोड सारख्या उच्चभ्रू परिसरातील व्यावसायिकांनी सामासिक अंतर, रूफटॉप दुकानासमोर उभारण्यात आलेले शेड, वाढीव बांधकाम, बाहेरील बाजूस बांधलेले कठडे, ओटे अतिक्रमण पथकानं उद्ध्वस्त केले. त्याचबरोबर दुकानांसमोर अनधिकृतपणे लावलेले फलक देखील काढून घेण्यात आले. रस्त्यावर थाटलेल्या अनधिकृत व्यावसायिकांचे सामान मनपाच्या अतिक्रमण मोहिमेत जप्त करण्यात आले. आता मनपा अतिक्रमण विभागाचे लक्ष मुख्य रस्त्यांवर असलेल्या मॉलच्या अतिक्रमणांवर आहे. मॉलच्या बाहेर असलेल्या अतिक्रमणांमुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतोय. शिवाय मॉलमध्ये दुचाकी, चारचाकी पार्किंगचे पैसे घेतले जातात. त्यामुळे अनेक ग्राहक मॉलबाहेरच वाहने उभे करतात. त्यामुळे होणाऱ्या अडथळ्यामुळे वाहतूक कोंडी होते. अनेक ठिकाणी किरकोळ अपघाताचे प्रकार घडतात. त्यामुळे मॉल बाहेरील काही रूफ असो किंवा इतर शोभेच्या वस्तू असो काढून टाकण्यात येणार आहेत. गेल्या काही दिवसापासून शहरात मॉलची संख्या वाढली आहे. सध्या सुरू असलेली अतिक्रमण मोहीम पूर्ण झाल्यानंतर मॉलच्या अतिक्रमणाकडे लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. त्यात विशेषतः अगोदर महापालिकेच्या वतीनं सर्व मॉलची माहिती घेण्यात येईल. त्यानंतर संबंधित मॉल्सला नोटीस पाठवण्यात येणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.